जबरदस्त कुस्तीचा प्रदर्शन काय महाराष्ट्र केसरीचा थरा काय रुबाब जिंकणार त्याला भेटणार स्कॉर्पिओ हो का ते बक्षीस देणार व्यक्तिमत्व मान्य सुधीरांना पाटील दिला

तो दिस तो ठाण नैवानी चाक्षे घावा असे पैलवान या धाराशीच्या महाराष्ट्रीय स्पर्धेवरून उतरले माती विभाग असो गाणी विभाग असो आणि मुंबई उपनगर तालीम संघाचे अध्यक्ष अटोके उद्योगपती अवनी शिहा तो हिरो आहे नाईक तालु कुस्तीमध्ये या आयोजन कमिटीच्या वतीनं सुधीरांना पाटील आणि अभिराम भैया पाटील यांच्या वतीनं व्यासपीठावरती सन्मान होईल चा आणि बुद्धिमान पुढच त्याच संग्राम पाटील रेड कशो नर आणि ऋषिकेश म्हणते रत्नागिरी आणि मला शास्त्रोक्त उपयोग म्हणजे कुस्ती महाराष्ट्र ही ज़्ण संतांची आणि करोनाची धर्मवीरांची कर्मवीरांची तसेच या महाराष्ट्राच्या मातीशी निमान राखणाऱ्या कुस्तीगीरांची उमेद इतकं सत्य लक्षावरची लक्षात

जराई फेर राहिल्यानंतर परिणाम भोगावे लागतात आणि म्हणून मानवाला वरदान हे विचाराकडा क्रमांक दोन महाराष्ट्र केसरी कथा ची लढत एक प्रेक्षणीय लढत चालू

आणि त्यांचे अतिशय उत्तम पद्धतीचं संयोजन आणि नियोजन केलेलं आहे आणि त्यांच्या विश्वास गोविंद धार्गेचा यांनी या स्पर्धा यशस्वी करण्यासाठी मोठं कष्ट कर घेतलेला त्यांच्यावरती अतिशय उत्सावत पवित्रा दोघांचा एक निर्णय घेणार प्रारंभ झालेला आहे पेशिव दिलेलं आहे प्रशांत जगतापला पेशी गल्लाच्या आत गुन घ्यावं लागतं हळूहळू प्रतिस्पर्धेच्या खात्यात गुण जमा होतो सुलेरांना हळूहळू चंद्रसागराचा महासागर होत चाललेला महाराष्ट्रीय मुखाला पत्कारायचं नाही कुस्ती दोन दोन गुणाखणात कुस्तीचा हाद बल्ला चौहान साहेबांना विनंती ऐका हो ऐका ऐका महाराष्ट्र केसरी गादी आणि माती सलग तोंड फेऱ्या होणार याची नोंद घ्या मैदान सोडायचं नाही पुढील सूचना मिळेपर्यंत धन्यवाद निमंत्रण महाराष्ट्र केसरी गादी उभा आणि माती उभा दोन फेऱ्या होणार आज अच्छा सत्र हे कृष्ण शिंदे कुस्तीच्या गुणांकन चार आणि पाच हॅलो दोन पाच गुणांकन आहे चालू कुस्तीमध्ये दुसरा राऊंड होणार महाराष्ट्र दुसरी गांधी आणि राज्य विभागाचे पहिलवान लक्ष द्या कोचेस वाजता लक्ष द्या आत्ताच लगे दुसरा राऊंड होणार त्यामुळे उत्कंठ सिगेला रोमार्शात चित्त थरारात तोळांचं पार्ग फिरणारा महाराष्ट्र केसरी पहा मूर्तीचा थरार अनेक चालीस अनेक टीव्ही वाचलेला